श्री क्षेत्र वेळणेश्वर येथे महाशिवरात्री उत्सवाला उसळला जनसागर. महाराष्ट्रातील सर्वत्र प्रसिद्ध असणारे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील श्री क्षेत्र वेळणेश्वर येथे महाशिवरात्री उत्सवाला जनसागर लोटला. हाकेला धावणारा असा वेळणेश्वराची प्रचिती असणाऱ्या अशा या वेळणेश्वराच्या महाशिवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू झाला आहे. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. देवस्थान प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
यावेळी मंदिरामध्ये भजनाचे कार्यक्रम सुरू होते. मंदिर समितीच्या वतीनं रांगेमध्ये उभे असणाऱ्या भाविकांसाठी उत्तम प्रकारे पाण्याची सोय करण्यात आली होती. भाविकांना कोणत्याही प्रकारे अडचणी येऊ नयेत म्हणून कमिटीच्या वतीनं लक्ष देत होते. यावेळी भाविकांसाठी ग्रुप ग्रामपंचायत वेळणेश्वरच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच आरोग्य विभागाकडून आरोग्य पथकही मंदिरामध्ये तैनात करण्यात आलं होतं. येणाऱ्या भाविकांना मंदिराच्या वतीनं प्रसादाचं वाटप करण्यात येत होतं. आज महाशिवरात्रीचा उत्सव असल्यामुळे मोठ्या प्रमाणात चाकरमानी सुद्धा मुंबईवरून आपल्या गावी दर्शनासाठी दाखल झाले आहेत. कीर्तन भजनाच्या कार्यक्रमानंतर रात्री बारा वाजता श्री शंकराची रथयात्रा सुरू होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.